नमस्कार. आज अ, आपण एका अ, खूप इंटरेस्टिंग कायदेशीर गोष्टीवर बोलणार आहोत, नव्याण्णव वर्षांचा भाडेकरार.
हो, नमस्कार. हा विषय खरंच महत्वाचा आहे आणि अनेकांना याबद्दल उत्सुकता असते.
आपल्याला काही कायदेशीर लेख आणि नोट्समधून याबद्दल माहिती मिळाली आहे. हा प्रकार म्हणजे भारतात जमिनीचा एक दीर्घकालीन भाडेपट्टा करार असतो.
बरोबर.
तर आज आपण याचा नेमका अर्थ काय, का करतात हा करार आणि यातले कायदेशीर बारकावे काय आहेत हे सोप्या भाषेत समजून घेऊया.
नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया. हा करार म्हणजे काय, तर जमिनीच्या वापराचा हक्क मिळवणं, तो पण तब्बल नव्याण्णव वर्षांसाठी.
हो, पण गंमत अशी की जमीन विकत घेतलेली नसते.
नाही नाही, मालकी मूळ मालकाकडेच, फक्त वापरण्याचा हक्क.
अगदी. आणि हा सर्वसामान्य लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी किंवा अगदी व्यावसायिकांसाठी कसा महत्वाचा ठरतो ते पाहूया.
पण मला एक प्रश्न नेहमी पडतो, नव्याण्णव वर्षच का? शंभर का नाही किंवा पन्नास का नाही? हा नव्याण्णवचा आकडा कुठून आला? हं, चांगला प्रश्न आहे. काय आहे की आपल्या स्रोतानुसार हा एक स्टँडर्ड म्हणजे मानक कालावधी मानला जातो.
अच्छा.
यामागचा विचार असा की भाडेकरूला जर जमिनीवर मोठी गुंतवणूक करायची असेल, समजा एखादं बांधकाम करायचं आहे, तर त्याला तेवढी सुरक्षितता मिळायला हवी.
बरोबर.
नव्याण्णव वर्ष म्हणजे पुरेसा वेळ मिळतो.
हो, आणि त्याचवेळी जमीन मालकाला पण फायदा आहे, त्याला दीर्घकाळ एका निश्चित उत्पन्नाची हमी मिळते.
आणि असंही काहीतरी आहे ना की यापेक्षा जास्त काळ म्हणजे मालकी हक्कासारखं मानलं जाऊ शकतं.
हो, काही ठिकाणी असं मानलं जातं. म्हणजे कायदेशीरदृष्ट्या ते हस्तांतरण समजल्या जाण्याचा धोका असतो. त्यामुळे नव्याण्णव हा आकडा रूढ झाला असावा.
अच्छा, समजलं.
आणि याला कायद्याचा आधार पण आहे. हा करार येतो ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट अठराशे ब्याऐंशीच्या कलम एकशे पाच खाली.
हम्म.
त्यात स्पष्ट म्हटलंय की हा फक्त वापराचा हक्क आहे, मालकी नाही. म्हणजे भाडेकरू नव्याण्णव वर्ष जागा वापरेल, पण मालक होणार नाही.
महत्वाचा मुद्दा.
अजून एक गोष्ट म्हणजे रजिस्ट्रेशन ॲक्ट एकोणीसशे आठ नुसार या कराराची नोंदणी करणं बंधनकारक आहे.
अच्छा, म्हणजे हे सगळं सरकारी दप्तरी नोंदवलं जातं.
हो, त्यामुळे व्यवहार कायदेशीर आणि पारदर्शक राहतो. आणि अर्थातच इंडियन स्टॅम्प ॲक्ट अठराशे नव्याण्णव नुसार स्टॅम्प ड्युटी म्हणजे मुद्रांक शुल्क पण भरावं लागतं.
बरं, म्हणजे सगळं अगदी नियमानुसार.
हो.
याचे काही प्रकार वगैरे आहेत का? म्हणजे निवासी, व्यावसायिक असं काही?
नक्कीच. निवासी घरं बांधण्यासाठी हा करार होतो, व्यावसायिक वापरासाठी म्हणजे दुकानं, ऑफिसेससाठी होतो, शेतीसाठीही होतो.
आणि सरकारी जमिनींचं काय?
हो, अगदी. सरकारी जमिनींसाठी पण हाच प्रकार वापरला जातो. उदाहरणार्थ एम I D C किंवा सिडको ज्या जमिनी देतात ना उद्योगांसाठी किंवा घरांसाठी, त्या बऱ्याचदा नव्याण्णव वर्षांच्या भाडे करारावरच दिलेल्या असतात.
अच्छा.
आपल्या माहितीमध्ये एक उदाहरण पण आहे बघा, रामचंद्र नावाच्या शेतकऱ्याचं.
हो, आठवलं. त्याने एका व्यावसायिकाला श्यामला जमीन दिली होती.
बरोबर.
नव्याण्णव वर्षांसाठी ग्रीन हाऊस बांधायला.
हम्म.
यात बघा, रामचंद्रला नियमित भाडं मिळालं आणि श्यामला त्याच्या व्यवसायासाठी एक सुरक्षित जागा मिळाली दीर्घकाळासाठी.
हे झालं एक उदाहरण.
बरोबर.
पण यात दोन्ही बाजूंचे काही फायदे तोटे असतीलच ना?
नक्कीच आहेत. मालकाच्या दृष्टीनं पाहिलं तर फायदा म्हणजे नव्याण्णव वर्ष फिक्स उत्पन्न आणि जमिनीची मालकी स्वतःकडे.
हम्म.
पण तोटा म्हणजे जमीन दीर्घकाळासाठी अडकून पडते आणि समजा त्या काळात जमिनीचे भाव खूप वाढले तर त्याचा फायदा मालकाला मिळत नाही.
बरोबर, ती किंमत त्याला मिळत नाही. आणि भाडेकरूचं काय?
भाडेकरूसाठी मोठा फायदा म्हणजे गुंतवणुकीसाठी सुरक्षितता.
हम्म.
एखादी मोठी फॅक्टरी किंवा इमारत उभी करायची असेल तर नव्याण्णव वर्ष म्हणजे निश्चिंत राहायला होतं.
आणि जागा विकत घेण्यापेक्षा स्वस्त पडत असेल कदाचित.
अनेकदा हो, विशेषतः मोठ्या शहरांमध्ये. पण तोटा हा की इतकी वर्ष जागा वापरूनही मालकी मिळत नाही.
म्हणजे नव्याण्णव वर्षांनी जागा सोडावी लागणार.
हो, किंवा मग करार नूतनीकरण झाला तर वेगळी गोष्ट. आणि महत्वाचं म्हणजे करारातल्या अटी जर पाळल्या नाहीत तर कायदेशीर प्रॉब्लेम्स येऊ शकतात.
म्हणूनच करार करताना सगळं स्पष्टपणे लिहिलेलं असणं खूप महत्वाचं आहे, नाही का?
अगदी. भाडं किती, कसं देणार, जमिनीचा वापर कशासाठी होणार, नव्याण्णव वर्षानंतर काय होणार, जमीन परत की नूतनीकरण.
आणि दोघांचे हक्क, जबाबदाऱ्या वगैरे सगळं.
हो, सगळं स्पष्टपणे नमूद करणं गरजेचं आहे.
तर मग आपण या चर्चेतून काय शिकलो? नव्याण्णव वर्षांचा भाडेकरार हा भारतात मालमत्ता दीर्घकाळ वापरण्यासाठी एक महत्त्वाचं साधन आहे.
हम्म.
हे लक्षात ठेवायला हवं की हा मालकी हक्क नाही, फक्त वापराचा हक्क आहे.
बरोबर.
याची नोंदणी कायद्याने बंधनकारक आहे आणि यात दोन्ही पक्षांसाठी फायदे आहेत तसे तोटेही आहेत.
त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घेणं महत्वाचं आहे.
अगदी.
पण इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आपण म्हणालो की नव्याण्णव वर्षानंतर जमीन मालकाकडे परत जाते किंवा करार रिन्यू होतो.
हो.
पण विचार करा, नव्याण्णव वर्ष म्हणजे जवळपास एक पिढीचा काळ. मूळ मालक किंवा भाडेकरू कदाचित नसतील, त्यांचे वारसदार असतील.
हम्म, बरोबर.
मग त्या मूळ कराराचा अर्थ कसा लावला जाईल? इतक्या वर्षांनी जर काही वाद झाले तर आपली कायदेशीर सिस्टम ते कसं हाताळेल?
खरंय, हा एक मोठा प्रश्न आहे.
हो, हा फक्त कायदेशीर नाही तर अंमलबजावणीचा आणि काळानुसार बदलणाऱ्या परिस्थितीचाही प्रश्न आहे. यावर खरंच अधिक विचार करायला हवा.